मंडळी, जय जवान जय किसान. आता आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील किन्ही गावामध्ये सालाबाद प्रमाणे यात्रेचं मैदान, साखरगड निवासिनी यात्रेचं भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत मैदान या फाटीवरती पार पडत असतंय. गेल्या वर्षी देखणं मैदान पार पडलं होतं आणि यंदाचं मैदान किंवा मैदानाची संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण किन्हीमध्ये आलोय. आपल्या बरोबर संपूर्ण ग्रामस्थ कमिटी आहे, त्यांच्या माध्यमातून आपण मैदान कसं होईल किंवा पल्ला किती, आतल्यात अंतर किती किंवा सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता परवा थारचं मैदान आहे, ते मैदान झालं की ह्याच्या तयारी लागा, कारण मान महत्वाचा असतो महाराष्ट्र केसरीचा. 40 ते 45 50 वर्षाची परंपरा असणारं हे मैदान आहे. आपण चला आयोजकांच्या माध्यमातून जाणून घेऊया. पंच नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल, सालाबाद प्रमाणे मैदान आहे आणि यंदाचं कसं आयोजन नियोजन असणार आहे किंवा काय बक्षीस वितरण काय असणार आहे?
गेल्या 48 वर्षाची परंपरा असलेलं आमचं हे जुनं महाराष्ट्र केसरी मैदान आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थांनी या मैदानाची तयारी जोरात केलेली आहे. या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये जी बक्षिसाची रक्कम आहे ती प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,11,111 रुपये. दोन क्रमांकाचं बक्षीस जे आहे 77,777, तीन क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 55,555, चार क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 44,444, त्याचप्रमाणे 33,333, 22,222 आणि लास्टचं 11,111 याप्रमाणे बक्षिसं या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थांच्या वतीनं आहेत. त्याचप्रमाणे क्वार्टर फायनलमध्ये जे प्रथम क्रमांक आहे त्यांना 11,111, दुसऱ्या क्रमांकाला 7,777, तिसऱ्या क्रमांकाला 6,666, चतुर्थ क्रमांक 5,555, सहावा 4,444, सातवा 3,333 आणि 2,222 याप्रमाणे क्वार्टर फायनलमध्ये गाड्या राहणाऱ्यांना बक्षीस या ठिकाणी संयोजकाच्या वतीने देण्यात येणार आहे.
काय आव्हान करताल की गाड्या नोंद करण्यासाठी?
हे सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आवाहन करीन की आम्ही थोडक्यात नोंदी या ठिकाणी घेणार आहोत, तर आपली बैलगाडीची नोंद लवकरात लवकर या ठिकाणी करावी अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी आवाहन करेन.
महत्वाचं बैलगाडी मालकांना पळण्यासाठी असते ती म्हणजे ट्रॅक, फाटी. फाटीचा पल्ला किती असणार आहे किंवा आता पाडलेला पल्ला किती आहे किंवा फाटीतल्या आतल्या आत अंतर किती आहे?
पल्ला जो राहणार आहे तो 850चा राहणार आहे. त्यातला अर्ध्यापर्यंत रान आहे ते कटणाचं रान आहे, तिथनं पुढं मातीचं रान आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांचा सुद्धा कस लागणार आहे, बैलांचा कस लागणार आहे निकालासाठी. आणि आता जे अंतर आहे ते 14 फुटाचं अंतर आहे.
बाकी अजून काम चालू आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण इथं उभं राहिलेला बघू शकताय. आणि फाट्या किती फाट्या असणार आहेत किंवा काय?
10 फाटे राहणार आहेत.
हा, समोर थांबायला जागा वगैरे?
थांबायला पुढे 500 फुटाची जागा आहे, कोणतीही अडचण नाहीये.
गेल्या वर्षी याच मैदानात
गेल्या वर्षी ज्या ठिकाणी मैदान झालेलं त्याच ठिकाणी मैदान होणार आहे.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल की नोंद करण्यासाठी ऑनलाईन नोंद कधी पर्यंत चालू आहे किंवा लॉट कधी काढले जातील?
मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. नंबर सर्वांचे दिलेले आहेत. जे ऑनलाईन नोंद झाल्यानंतर लॉट निघणार आहेत ते निसर्गाची नाळ या चॅनेलला 11 तारखेला संध्याकाळी लाईव्ह लॉट निघणार आहेत. मैदानाची खासियत म्हणजे जे फायनल सर्व विजेते असेल त्यांना 2 ढाली भेटणार आहेत आणि त्या 2 ढाली बरोबरच सर्व जे बैलगाडी मालक असतील त्यांना महाराष्ट्र केसरीचा पुरस्कार आपण देणार आहोत.
नक्कीच लवकरात लवकर नोंद करण्यासाठी तुम्ही काय सांगचाल, अजून आव्हान करचाल?
गाड्यांची नोंद आम्ही ठेवणार आहे, ते लिमिटेड ठेवणार आहे.
हा.
मागच्या वर्षी सुद्धा 4 वाजता आमचे सर्व सेमी पळून झालेले आणि फायनल सुद्धा उजेडाचा 4:30ला फायनल पार पडलेला. मागच्या वर्षी आपल्या 1 नंबरचे मानकरी होते ते पुष्पा आणि पैलवान होता.
हा.
आणि त्याच्या आधी जे 2023ला मैदान झालं त्यावेळेस रायफल 81-81 पक्ष 78-78 यांनी 1 नंबर केलेला. त्यामुळं लिमिटेड नोंद राहणार आहे. सर्व जे बैलगाडी मालक असतील त्यांनी लवकर नोंद पूर्ण करावी.